हतनूर धरणातून आवर्तन मिळत नसल्याने मंगळवारी पाणी पुरवठा योजना ठप्प झाली होती. तापी नदीच्या बंधाऱ्याच्या जॅकवेल जवळ पाणी नसल्याने पंप बंद करून पाणी पुरवठा योजना ही बंद ठेवण्यात आली होती. पाणी मिळावे याकरिता नगराध्यक्ष अख्तर पिंजारी, मुख्याधिकारी BT Baviskar यांनी जिल्हा प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला. तसेच माजी नगराध्यक्ष उमेश निमाडे यांनी कार्यकारी अभियंत्यांना गाठून आवर्तन सोडण्यासाठी मागणी देखील केली. हतनूरमधून दर 15 दिवसांनी आवर्तन दिले जावे अशी मागणी करण्यात आली. नदीपात्रातील पातळी कमी झाल्याने पंपिंग यंत्रणा बंद आहे. रो वॉटर यंत्रणेतील पंपातून प्रति तास 10 लाख लिटर पाणी उचलण्याची क्षमता आहे. पाणी पुरवठा योजना ठप्प झाल्याने नागरिकांना पालिकेवर मोर्चा काढण्याची तयारी सुरू झालेली असून प्रशासनाकडून आवर्तन दिले जात नाही. ज्यामुळे माजी नगराध्यक्ष उमेश नेमाडे यांनी देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला. मात्र जिल्हा प्रशासनाने उशिरा का होईना बुधवारी आवर्तन देण्याचे निर्णय घेतला व लवकरच आता भुसावळकरांची पाण्यासाठी भटकंती ही बंद होणार असून जॅकवेलच्या परिसरामध्ये उपनगराध्यक्ष युवराज लोणारे यांनी देखील पाहणी केली.